रस्ता आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. अग्रेश्वर महाराज की जय, भद्रादेवी माता की.
पेण मधील दुरशेत ग्रामस्थांकडून दुरशेत रस्त्यावर होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे होणाऱ्या त्रासाविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. ग्रामस्थांच्या या आंदोलनाला सर्वपक्षीय नेत्यांचा पाठिंबा मिळाला. यावेळी ग्रामस्थ आणि आरडी इन्फ्रास्ट्रक्चर यांच्या प्रतिनिधींसोबत झालेल्या चर्चेनंतर ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्याने रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले. रस्त्याची तात्काळ डागडुजी, अठरा ते जून एकवीस या कालावधीत अवजड वाहतूक बंद आणि पंधरा दिवसांत पर्यायी मार्ग तयार करण्याचे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. तसेच चोवीस तास सुरक्षा रक्षक तैनात करण्यासह अवैध वाहन चालकांवर कारवाई करण्याची मागणीही मान्य करण्यात आली आहे. दरम्यान तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी संबंधित खाण परवानाधारकांना या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत.
आजच्या रस्ता रोको आंदोलनासाठी दुरशेत ग्रामस्थ ज्या संख्येने जमलेले आहेत आणि याच्यामध्ये सर्व युवक, ज्येष्ठ तसेच महिला देखील इथे उपस्थित आहेत, त्या सर्वांचं पहिल्यांदा मी कौतुक करतो की अशा प्रकारच्या अन्यायाच्या लढाईच्या विरोधामध्ये आपण ह्या मोठ्या संख्येने कुठल्याही प्रकारचा मतभेद न ठेवता इथे जमलेला आहात आणि आपल्या हक्कांसाठी, अधिकारांसाठी लढताय, हे अतिशय कौतुकास्पद आहे. आज इथे जी सुरुवात तुम्ही केलेली आहे तिचा अंत आपण लवकरच करायला हवा हे ठरवून याची सुरुवात करूया आणि याच्या पुढे काम करूया. आपले सर्व जे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचा प्रश्न हा अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. आपण अनेक वर्ष ही गोष्ट व्यथा ऐकतोय की कशा प्रकारे या रस्त्याची दुरावस्था अवजड वाहनांमुळे झालेली आहे.
आजचा हा जो काही प्रसंग आहे तो लोकशाहीचं एक मूर्तिमंत प्रगल्भ उदाहरण म्हणता येईल. आपल्या हक्काच्या, आपल्या अधिकारांच्या लढाईसाठी लोकशाहीमधील सर्वतोपरी आणि सर्वोच्च म्हणून जे मानलं जाते ती जनता आज फक्त आपल्या हक्कासाठी सर्व गावातील राजकारण, मतभेद, मनभेद सर्व विसरून रस्त्यावर उतरले. आणि मग ज्यावेळी आमच्यासारखी मंडळी, शेवटी आम्ही राजकीय मंडळी आहोत, अशा गोष्टीमध्ये उतरलो की त्याला राजकीय वळण आपसुक येतं, नाही द्यायचं म्हटलं तरी येतं, म्हणून ते मुद्दामून टाळायचा प्रयत्न करतोय, बिलकुलच भाष्य करणार नाहीये.
मेरा नाम उदय है, अ, मैं दुरशेत ग्रामस्थ हूँ. अ, ये रास्ता हमने इसलिए रोका है कि यहाँ पे जो हमारे गांव के आजू बाजू के परिसर में जो क्रशर प्लांट है, जो कुछ अ, ये है, उसमें से बहुत ज़्यादा यहाँ पे लोडेड गाड़ियाँ आती है, डंपर्स आते हैं, तो उसके बावजूद हमारे गांव में एक ऐसा माहौल तैयार हुआ है कि यहाँ पे बहुत सारे एक्सीडेंट हुए. तो इसे एक्सीडेंट में कुछ भी को- प्रशासन कुछ करती नहीं है. तो इसके विरोध में हम यहाँ पे सब ग्रामीण हैं, वो हम रास्ते पे उतरे हैं. ये ये आंदोलन हमारा ये ये रास्ते पे जो अवजड वाहतूक है ये पूरी तरह बंद होनी चाहिए, ये इसलिए हमारा ये आंदोलन है.
खूप दिवसापासून डंपर एवढे वेगाने येतात ना आणि एका मागोमाग एक, एका मिनिटामागोमाग डंपर येत असतात. लोकांना बाईकवरती थांबावं लागतं, पण डंपर काय थांबत नाही. डंपर गेल्यानंतर माणसं जातात. म्हणजे हे रस्ता आहे तो ड- गावकऱ्यांचा नाही आहे, डंपरवाल्यांचा आहे, कॉन्ट्रॅक्ट ते खाली कामाचा आहेत, कामगारांचा आहे, त्यांचा आहे की रस्ता गावकऱ्यांचा आहे, हेच कुणाला माहिती होत नाही. गावकरी एवढे त्रस्त झालेले आहेत, पण कुणी बघ बोलायला मागत नाही.
तो माईक घ्या.
सर्वांनी ऐका, शांत राहा.
ए, माईक द्या, माईक द्या.
रस्ते डाग रस्त्याची डागडुजी करायची आहे, ते लगेच काम सुरू करणार आहे. त्यानंतर पाच दिवस गाड्या, चार दिवस गाड्या बंद राहणार आहेत. पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे, पण जर काय नैसर्गिक आपत्ती आली किंवा पाणी वगैरे भरलं तर मुदत मागे पुढे होईल.
एक दोन आम्ही करू करू
हां, परत संरक्षण भिंत बांधण्याचं कबूल केलेलं आहे त्यांनी. मुदतीनंतर गाड्या चालल्या तर कारवाई होईल. त्यानंतर तीन शिफ्टमध्ये गार्ड असतील, चालतंय का? तीन शिफ्टमध्ये गार्ड असतील, ते सर्व खर्च हे करतील, खाण मालक करतील. अपघात झाला तर पोलीस सहकार्य करतील. पर्याय रस्ता लागून नसावा,
हा, ते शंभर तो डिस्कशन मध्ये आहे.
तो शंभर टक्के डिस्कस मध्ये आहे. पण हा जो येणारा रोड आहे तो तुम्हाला कंटिन्यू व्यवस्थित करून दिला जाईल आणि त्यांचा येणारा रस्ता सुद्धा तुम्हाला व्यवस्थित अलाइनमेंट करून दिला जाईल.
माईक ठेवा डायरेक्ट. अजय भाऊ, माईक का डायरेक्ट आवाज येते प्रॉपर.
हा, ते आपण ते होणारच आहे.
त्यानंतर बाकीचे जे मुद्दे आहेत ते आपले स्थानिक आहेत, ते काय करता येत.
हा, ते आपले उपमागण्या जे आहेत तर ते दारू पिऊन.
तर हप्ता बंद करणे वगैरे ह्या गोष्टी काय आमच्याकडे नाही. गावकऱ्यांना सांगा, तुमच्यातलेच लोक आहेत त्यांना सांगा तुम्ही.
हो हो.